बामणी येथे शेतीची वहिवाट आणि रस्त्याच्या कारणावरून चौघा जणांनी तलवार हल्ला करत रोहित संजय गवळी या युवकाला गंभीर जखमी केले. याबाबत विटा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी: बामणी गावात शेतीची वहिवाट आणि रस्त्याच्या कारणावरून फिर्यादी रोहित गवळी याची आई शोभा आणि नामदेव सहदेव गवळी राहणार बामणी यांच्यात रविवारी 3 ऑगस्ट रोजी वाद झाला होता. या वादाचा राग मनात धरून संशयित आरोपी पांडुरंग सहदेव गवळी, ओमकार सहदेव गवळी, कांचन नामदेव गवळी आणि नामदेव सहदेव गवळी या चौघांनी फिर्यादी रोहित गवळी याला तुम्ही आम्हाला शेतात रस्ता का देत नाही असा जाब विचारत शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही मारहाण सुरू असतानाच कांचन नामदेव गवळी यांनी रोहित गवळी यांच्या हाताला ओढून धरले. त्याचवेळी पांडुरंग गवळी आणि ओमकार गवळी यांनी रोहित गवळी यांच्या उजव्या हाताच्या दंडावर आणि पाठीवर तलवारीने मारून त्यांना जखमी केले आहे. तसेच चौघा आरोपींनी जखमी रोहित गवळी याला आमच्या नादाला लागला तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हणले आहे.